आज सकाळी अनिशने मला कॅब करून दिली आणि मी घरापासून निघाले. कन्व्हेन्शन सेंटर जे आहे जिथे बी एम एम म्हणजे मराठी वार्षिक संमेलन भरतं तिकडे जायला निघाले. ॲक्च्युली मी कॉन्फरन्सेस खूप अटेंड केल्या असल्यामुळे मला माहिती होतं की थोडंसं आपल्याला हवे ते इव्हेंट्स बघून थोडं उशिरा निघालं तर रात्रीपर्यंत तग मी धरू शकेन. पण शेवटी पाचला मी घरी परत आले, कारण मला खूप ताटकळून दमायला झालं. तर पाचपर्यंत माझा पेशन्स संपला. संध्याकाळी राहुल देशपांडेचं गाणं वगैरे होतं, पण मला शक्यच नाही झालं बसवणं, कारण माझं ना मे बी मी दुपारी झोपते तर ते जेटलॅग काही संपत नाही आहे. तुम्ही म्हणत होतात रस्ते वगैरे दाखवा, तर आत्ता काही रस्ते नाही दाखवू शकत आहे जास्त, पण कॅबमधनं मी जाते तेव्हा तेव्हा जे दिसतंय ते मी दाखवते. साधारण पंधरा पंधरा ते वीस मिनटावरती हे कन्व्हेन्शन सेंटर होतं. कन्व्हेन्शन सेंटरच्या बाहेरपासूनच मराठी कल्चर दिसायला सुरुवात झाली. तुळशी बा तुळशी वृंदावन, झेंडूच्या फुलांनीची रांगोळी, पताका, गुढी, नंतर सर्व बायका नऊवारी साडी, अंबाडा, पाचवरी सुंदर सुंदर पैठण्या, मराठी म्युझिक. वर्षानुवर्ष इथे राहिलेल्या पण तरी अगदी मराठमोळ्या पैठणीमध्ये सजून आलेल्या, नथ घातलेल्या, दागिने घातलेल्या बायका. इथे खूप एक्झिबिशन्स आहेत. बेडेकर आहे, पी एन गाडगीळ आहे, चितळे आहे, नंतर पुस्तकांचं एक स्टॉल आहे, नंतर रेडीमेड कपड्यांचा एक स्टॉल आहे, इनामदार ब्लाऊजचा एक स्टॉल आहे. ते सगळं मी उद्या कवर करीन, कारण आज मी एकटी होते तर मला ते सगळं करायला झेपत नव्हतं. इथे लोक आपले फोटो काढून घेत आहेत, फोटो वॉल तयार केलेली आहे, मला वाटतं पी एन गाडगीळांनी केली आहे. नंतर माधुरी दीक्षितचं या टी व्हीवरती सारखं दाखवत आहेत, हिऱ्यांचे दागिने घातलेले, इतकं गोड दिसते ती, आणि ते हिऱ्यांचे दागिने पण छान दिसत आहेत. इथे वेगवेगळ्या थीम बेस्ड नृत्य सादर झाली. जुन्या आठवणींची पण एक गोष्ट गुंफून त्याच्यावरती पण एक छान वेगवेगळ्या स्टेपला वेगवेगळा नाच झाला.
प्रेमाचे हे स्वप्न आगळे पडते सगळ्यांना जरी पडते सगळ्यांना जरीही, हवे हवेसे असते तेही भासमान असले तरीही हवे हवे.
मागच्या वर्षी मला लेक चिडवायचा, पुणेरी काकू तुम्ही इकडे आलात का? ही आज मला माझी सबस्क्रायबरच इकडे भेटली, तिच्याबरोबर एक फोटो काढला. अर्थात ही इथे अमेरिकेत राहणारीच आहे, तर मला खूप गंमत वाटली की आपले सबस्क्रायबर इकडचे पण आहेत. मी आली आहे बी एम एमच्या कन्व्हेन्शनला ट्वेंटी ट्वेंटी फोरला आणि इथे हे या बॅकग्राऊंडवरती तुम्ही फोटो काढू शकताय. तर इथे भरपूर दागिने दाखवले, इथे मंगळसूत्र आहे, कानातलं आहे, नंतर हे गळ्यातलं आहे, हे गळ्यातलं आहे, बांगडी आहे, नथ आणि परत गळ्यातलं, असं सगळं आहे. तर मी आता थोडासा प्रोग्राम अटेंड केला आहे आणि मी चालली आहे घरी, कारण मला आता कंटाळा आला आहे. आपण आपण लोक कशी आता चालली आहेत घरी, ते जे लोक बाहेरून आलेत ते काय करतात ना, मग हॉटेलमध्ये राहून थोडा वेळ फ्रेश होऊन परत येतात. मला आता घरी येऊन परत यायचं म्हणजे कंटाळा आलेला आहे. तर इथे एक तो बाबा आपला मराठमोळा लावलेला आहे आणि तिकडे नऊवारीतली बाई लावलेली आहे आणि ये जा ये जा ये जा चालू आहे. नाही त्याला ठावरी नाविक.